ऊस पिकामुळे महाराष्ट्रातील आर्थिक, सामाजिक आणि औद्योगिक जीवन उंचावलंय. ऊसाचं उत्पादन वाढवायचं आहे तर प्रत्येक रोपाचं वजन वाढायला हवं. यासाठी ऊसाच्या शरीरशास्त्राचा अभ्यास महत्त्वाचा आहे. एआय तंत्रज्ञानाचा वापर केला तर श्रम आणि वेळेची बचत होऊन उत्पादन खर्चात बचत होईल. वेळेवर पाणी, खतं, मशागत, कीड यावर हवामानाच्या बदलानुसार उपाययोजना करता येईल आणि एकरी 200 टन ऊस उत्पादन घेता येईल, अशी माहिती बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर विकास भोईटे यांनी दिली. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी-कासारी साखर कारखाना परिसरातील शेतकरी भवनमध्ये शेती आणि ऊस पिकासाठी एआय तंत्रज्ञान कार्यशाळा पार पडली. कारखान्याचे अध्यक्ष चंद्रदीप नरके, बारामतीचे कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर विकास भोईटे, गोकुळचे संचालक अजित नरके, उपाध्यक्ष राहुल खाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर भोईटे यांनी शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं. एआय शेतकऱ्यांचा मित्र आहे. एआय तंत्रज्ञानात शेतीला पाणी, खतं किती द्यायला हवीत याबाबत तसंच किडीची माहिती अगोदर 2 महिने मिळते. सेंद्रिय कर्बातच शेतीची उपजत क्षमता असते. त्यामुळं एआय ज्ञान देण्यासाठी राज्यात 1000 शेतकऱ्यांचा ग्रुप तयार केला असल्याचं डॉक्टर भोईटे यांनी सांगितलं. तर एआय तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना नवा शेतीमित्र मिळणार आहे. जमिनी विकू नका. राज्यातील 1 लाख शेतकऱ्यांच्या शेतीवर तंत्रज्ञान बसवण्याचं नियोजन असून यासाठी 500 कोटींचा निधी राज्य शासनाकडून उपलब्ध करून दिला जाणार आहे, अशी माहिती आमदार चंद्रदीप नरके यांनी दिली. खाजगी साखर कारखान्यांचं सहकारी साखर कारखान्यांसमोर मोठं आव्हान निर्माण झाल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी कार्यकारी संचालक धीरजकुमार माने यांच्यासह संचालक आणि शेतकरी उपस्थित होते.